वेळच्या वेळी भूक लागणं हे खरं तर चांगल्या आरोग्याचं लक्षण समजलं जातं. पण जेव्हा सारखीच भूक लागायला लागते किंवा नुकतंच खाल्लंय तरी पण परत भूक लागतेय असं नेहमीच व्हायला लागतं, तेव्हा काही या पाठीमागे वेगळं कारण असू शकतं. आणि विशेषतः जेव्हा मधुमेह असतो एखाद्या व्यक्तीला आणि अशी सारखी सारखी भूक लागतेय तेव्हा त्या पाठीमागे काय कारण असू शकतं किंवा कशामुळे असं होऊ शकतं, कशामुळे हे टाळता येऊ शकतं, चला बघूयात आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी Dr Tejas, Just For Hearts YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. तुम्ही जर मधुमेहाची लक्षणं नीट अभ्यासली असतील किंवा त्याची माहिती घेतली असेल तर तुमच्या लक्षात येईल की खूप भूक लागणं हे मधुमेहाचं एक लक्षण आहे. म्हणजेच रक्तातली साखर जेव्हा खूप वाढते तेव्हा सारखी भूक लागते आणि मग हेच लक्षण जे मधुमेहाचं लक्षण आहे तेच मधुमेह झाल्यानंतर सुद्धा जर का दिसायला लागलं तर, म्हणजेच मधुमेहाचं निदान झालंय, गोळ्या औषधं सपोज सुरू केली आहेत किंवा काही lifestyle मध्ये चेंजेस सुरू केलेत, पण समाव हे वर्कआउट नाही होत आहे आणि रक्तातली साखर तरीही जास्तच राहते, वाढलेलीच राहते, तरी सुद्धा मधुमेहींना खूप भूक लागू शकते. त्यामुळे बऱ्याचदा जास्त खाल्लं जातं आणि जास्ती खाल्ल्यामुळे मधुमेहाचा कंट्रोल अजूनच बिघडतो आणि मग हे दुष्टचक्र थांबत नाही. मधुमेहींची जर का रक्तातली साखर खूप वाढली असेल तर त्यांना खूप भूक नक्की लागू शकते. त्याच्या दुसरं टोक म्हणजेच रक्तातली साखर खूप कमी होणं, ज्याला आपण हायपोग्लायसेमिया म्हणतो, त्याचं सुद्धा एक लक्षण खूप भूक लागणे हे आहे. म्हणजेच जेव्हा रक्तातली साखर खूप कमी होते तेव्हा सुद्धा खूप भूक लागते, अगदी पोटात खड्डा पडल्यासारखं होतं. तर त्याच्यावरती पहिला उपाय किंवा पहिली स्टेप करण्यासारखी रक्तातली साखर चेक करणं. आणि जर रक्तातली साखर खूप जास्ती असेल किंवा रक्तातली साखर खूप कमी असेल तर त्याच्यावरती योग्य ती उपाययोजना करणं. मग यावेळेला काय करायचं, म्हणजे रक्तातली साखर वाढली असेल तर कमी करण्यासाठी काय करायचं, मग कमी असेल तर वाढण्यासाठी काय करायचं, याबद्दल माझे सविस्तर videos आमच्या YouTube चॅनलवरती तुम्ही जरूर बघा. अजून काय बरं कारण असू शकतं, असं का बरं होतं, हे थोडंसं समजून घ्यायचा प्रयत्न करूयात. जेव्हा रक्तातली साखर खूप वाढते तेव्हा काय होतं, तेव्हा वाढलेली साखर आपल्या लघवी वाटे बाहेर टाकून दिली जाते किंवा बाहेर टाकायचा प्रयत्न केला जातो. या प्रोसेसमध्ये रक्तातली साखर जी पेशींनी वापरणं अपेक्षित आहे ती वापरलीच जात नाही, कारण की शरीरामध्ये insulin कमी तयार होत असतं किंवा तयार होत असलेलं insulin वापरलं जात नसतं, यामुळेच तर diabetes झाला असतो. आणि जर का यावर योग्य उपाय घेतले गेले नाहीत तर हे तसंच राहतं आणि रक्तातली वाढलेलीच राहिलेली साखर ही तुम्हाला कुठलीही एनर्जी देऊ शकत नाही किंवा त्याचं ऊर्जेमध्ये रूपांतर होऊ शकत नाही. सारखी एनर्जी लो फील होते आणि खूप भूक लागल्यासारखं वाटतं किंवा सारखं काहीतरी खावंसं वाटतं. हे झालं जेव्हा रक्तातली साखर वाढली अशा वेळेला. पण आपण हेही बघितलं की रक्तातली साखर खूप कमी असेल तरी सारखी भूक लागू शकते. आणि ह्याच्या मागचं लॉजिक तर खरं सोपं आहे की जेव्हा रक्तातली साखर खूप कमी होते तेव्हा मेंदू सिग्नल्स देतो की आता रक्तातली साखर कमी व्हायला लागली आहे, कारण मेंदूला तर सारखी साखर लागते, 24 तास मेंदूला एका ठराविक लेवलमध्ये साखर लागते. साखर कमी व्हायला लागली रक्तातली तेव्हा मेंदू सांगतो की आता खा काहीतरी, म्हणजे साखर वाढेल रक्तातली आणि मला साखर मिळेल थोडक्यात. म्हणून रक्तातली साखर जेव्हा खूप कमी होते तेव्हा सुद्धा खूप भूक लागते. चला आता वळूया दुसऱ्या कारणाकडे. म्हणजे समजा तुम्ही रक्तातली साखर चेक केलीत आणि समजा ती ठीक आहे, फार कमी पण नाहीये आणि फार जास्त पण नाहीये आणि तरी पण सारखी सारखी भूक लागते, असं का बरं होऊ शकतं? तुम्ही जर मधुमेहाच्या भीतीमुळे किंवा रक्तातली साखर वाढण्याच्या भीतीमुळे खूप कमी खात असाल तर हे एक होऊ शकतं. म्हणजे तुम्ही तुमची क्वांटिटी जर का अचानक ड्रास्टिकली कमी केली असेल, किंवा दुसरा अजून त्याला चांगलं कारण मला असं वाटतं की जर तुम्ही आहारामधली कर्बोदकं खूप जास्ती तुम्ही घेत असाल आहारामध्ये आणि त्या मानाने प्रोटीन्स आणि फॅट्सचं प्रमाण जर तुमच्या आहारामध्ये कमी असेल तर हे नक्की होऊ शकतं. कारण की बऱ्याचदा कर्बोदकं जेव्हा आहारात जास्ती असतात तेव्हा ती लगेच पचतात, त्यामुळे शुगर लगेच वाढते आणि ती तितक्याच वेगाने खाली पण येते, लगेचच पुन्हा भूक लागते. त्यामुळे कर्बोदकांच्या बरोबरीने जर तुमच्या आहारामध्ये फायबर्स, फॅट्स आणि प्रोटीन्स हे सगळं असेल मग तुम्हाला भूक खूप पटकन लागणार नाही. हळूहळू तुमची शुगर वाढेल, मेंटेन राहील आणि पोट भरल्याची भावना सुद्धा मेंटेन राहील. आहार नीट तपासून बघितलात आणि त्यात जर तुम्हाला आढळलं की नाही मी कर्बोदकं जास्ती खातोय किंवा धान्य जास्ती खातोय किंवा गोड पदार्थ जास्ती खाल्ले जातात, त्या मानाने प्रथिनं, फॅट्स, फायबर्स नाहीयेत, तर तुम्ही नक्की हे वाढवू शकता आणि तुमचा हा जास्ती भूक लागण्याचा किंवा सारखी भूक लागण्याचा प्रॉब्लेम कमी होऊ शकतो. एक उदाहरण देते पटकन म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बरेच जण नाश्त्याला पोहे खातात. आता पोहे म्हणजे सिम्पल कार्बोहायड्रेट्स आहेत, म्हणजे त्यात बाकी विशेष काहीच नसतं. जे आपण थोडं तेल घालतो पोहे करताना ते, आणि काय अगदी नावाला त्याच्यात दाणे बिणे घालतो आपण, म्हणजे फार त्याच्यातनं प्रोटीन्स काही पोटात जात नाहीत, फायबर्स तर काही विशेष जातच नाही. तर हेच तुम्ही जर का पोहे करताना त्याच्यामध्ये भरपूर भाज्या घातल्यात, त्याच्यामध्ये शेंगदाणे घातले, त्याच्यामध्ये पनीर घातलं भरपूर, किंवा पोह्यांच्या बरोबरीने म्हणजे पोह्याची क्वांटिटी थोडी कमी केली आणि त्याच्या बरोबरीने एक वाटीभर दही घेतलं, एक वाटीभर मोडाची कडधान्य घेतली, तर तुमचं पोट छान भरणार आहे आणि तुम्हाला लगेच भूक नाही लागणार. हेच जर तुम्ही नुसते पोहे खाल्लेत ना तर तुम्हाला लगेचच एक तासा दीड तासात पुन्हा भूक लागेल. करून बघा तुम्ही, आणि यानंतर शुगर सुद्धा चेक करून बघा. पोहे नुसते खाल्लेत तर शुगर तुमची खूप वाढते आणि मग थोड्या वेळाने खाली येईल. पोहे तुम्ही जर का ह्या सगळ्या इतर गोष्टींबरोबर खाल्लेत तर कदाचित तुमची शुगर खूप वेगाने आणि खूप जास्त प्रमाणात वाढणार नाही, स्लोली वाढेल आणि टिकून राहील. तर ही जी प्रोसेस आहे ती महत्वाची आहे की शुगर हळूहळू वाढली जाणं खाल्ल्यानंतर आणि ती एका लेवलमध्ये थोडा वेळ टिकून राहणं आणि मग खाली येणं, हे जर घडू शकलं तर सारखी सारखी भूक लागणार. हेच इतर पदार्थांच्या बाबतीत पण तुम्ही करू शकता. म्हणजे साबुदाण्याची खिचडी आहे, उपमा आहे, हे पदार्थ आपले सगळे फक्त कार्ब्स असणारे असतात आणि असे प्रोटीन्स, फायबर्स विशेष काही नसतात. तर तुम्हाला याच्यात जर का काही बदल करायचा असेल आणि प्रोटीन फायबर वाढवायचे असतील तुमच्या आहारातले, तर माझा नाश्त्याला मधुमेही कुठले पदार्थ खाऊ शकतात हा व्हिडिओ जरूर बघा. याच्यात मी अनेक, मला वाटतं 25-30 ऑप्शन्स दिलेत की जे तुम्ही नाश्त्याला जरूर करू शकता आणि त्याच्यामध्ये कर्बोदकांच्या बरोबरीने प्रथिनं आणि फॅट्स आणि फायबर्सचं प्रमाण खूप चांगलं आहे की ज्याने तुम्हाला सारखी सारखी भूक लागणार नाही. म्हणजे माझ्या बाबतीत पण मी कधीतरी ऑब्झर्व केलं तर मला असं सापडतं की जेव्हा करायला काही काम नसतं किंवा खूप कंटाळा आला असतो किंवा काहीतरी आपण स्ट्रेसमध्ये असतो तेव्हा आपल्याकडनं जास्त खाल्लं जातं किंवा सारखी भूक लागल्यासारखं वाटतं. म्हणजे खरं तर ती भूक नसते पण वाटत असतं काहीतरी खावं किंवा समोर काहीतरी दिसतंय म्हणून आपण ते सारखं खाल्लं जातं. तर असं तुमच्या बाबतीत होत असेल तर अजून एक तुम्हाला उपाय करून बघता येईल की जर का खूप भूक लागल्यासारखं वाटतंय, शुगर चेक केली, नॉर्मल आहे, खूप जास्त नाही खूप कमी नाही, खाणं पण तुमचं आधीचं ठीक आहे, त्याच्यात फायबर्स होते, फॅट्स होते, प्रोटीन्स होते, तरी पण भूक लागल्यासारखं वाटतंय, काय कराल मग? सरळ एक घोट किंवा एक अर्धा ग्लास भरून पाणी प्या आणि मस्त चक्कर मारायला जा किंवा काहीतरी डायव्हर्ट करा तुमचं लक्ष, म्हणजे दुसरीकडे वळवा. तुम्ही जे काम आता सध्या करताय, जे काम करताना तुम्हाला भूक लागतीये ते सोडून दुसरं काहीतरी करा, म्हणजे तुमची भूक कदाचित निघून पण जाईल. किंवा स्ट्रेसमध्ये असाल तर थोडंसं मेडिटेशन म्हणा किंवा श्वासाचे व्यायाम करणं म्हणा किंवा पुन्हा निसर्गाकडे जाणं, थोडंसं बागकाम करू शकता, जेणेकरून तुमचं जरा लक्ष डायव्हर्ट झालं की मग भूक कदाचित निघून पण जाईल तुमची. आणि कधी कधी तहान लागली असेल तरी आपल्याला भूक लागल्यासारखं होतं, तर पाणी पिऊन बऱ्याचदा हे सॉर्ट आउट होतं. तर हे पण तुम्ही करून बघा. किंवा नुसती एक काकडी खाल्ली, विशेष काही खाल्लं नाही आणि भूक गेली, असंही होऊ शकतं. तर हे उपाय पण करून बघायला हरकत नाही. आणि तुम्ही जर एक्सेसिव्ह व्यायाम करत असाल, खूप जास्ती व्यायाम करत असाल तरी पण सारखी भूक लागते, तुम्ही खूप ऍक्टिव्ह असाल तरी पण खूप भूक लागते, तर ऍक्टिव्ह आहात, वजन चांगलं आहे, खाणं योग्य आहे, तर डोंट वरी, मग भूक लागली की खा तुम्ही. पण जर का मधुमेह आहे आणि शुगर वर खाली होण्यामुळे भूक लागते किंवा खाणं बरोबर नाही म्हणून भूक लागते, तर निश्चितच तुम्ही तुमच्या भुकेकडे जरासं बारकाईने बघितलं पाहिजे, त्याचं कारण शोधून काढलं पाहिजे आणि ते कारण दूर केलं पाहिजे. तर तुम्हाला अशी सारखी सारखी भूक लागते का कधी, आणि जेव्हा लागते तेव्हा तुम्ही काय करता किंवा काय खाता हे मला कमेंट्समध्ये जरूर कळवा. मला तुमच्या प्रतिक्रिया वाचायला जरूर आवडेल. या संबंधी किंवा या व्यतिरिक्त जरी तुमच्या मनात काही प्रश्न असतील मधुमेहाबद्दल तर ते सुद्धा मला जरूर विचारा. माझ्या पुढच्या videos तुम्हाला काही टॉपिक सजेस्ट करायचे असतील तर ते सुद्धा मला कमेंट्समध्ये कळवा. मी नक्की तुमच्या प्रतिक्रिया सगळ्या वाचत असते. कदाचित सगळ्या प्रतिक्रियांना उत्तर द्यायला वेळ होत नसेल, बऱ्याच प्रतिक्रियांना उत्तर द्यायचा मी प्रयत्नही करत असते. तर वाचणार तर नक्की आहे मी तुमच्या प्रतिक्रिया, तेव्हा जरूर कमेंट्स करा. आणि असंच भेटत राहूयात.
असंच आमच्या videos वरती तुम्ही नेहमी करता तसंच प्रेम करा, त्यातनं तुम्हालाही खूप शिकायला मिळणार आहे आणि तुमचा प्रतिसाद बघून आमचाही उत्साह वाढत असतो नेहमी. पण पुन्हा असाच भेटतोय आपण परत पुढच्या मंगळवारी संध्याकाळी 7 वाजता Just For Hearts च्या YouTube चॅनलवरती. धन्यवाद.